माझी कोणालाही पर्वा नाही आहे, कोणाला काही पडलेलंच नाही आहे. एवढ्या सगळ्यांसाठी खस्ता काढल्या आहेत ना, पण कोणाला किंमत नाही, कोणी विचारत नाही. अगदी एकटी पडले आहे मी. हॅलो, मी माझ्या स्वतःशी तेच तेच बोलतीये का ती तिच्याशी हे तेच तेच बोलतीये? हीच आज आपली छोटीशी गोष्ट आहे. सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गोष्ट सुरू करण्याआधी पटकन सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकन पण दाबा, म्हणजे गोष्ट आली की लागलीच कळेल. आणि हो, आपला परिवार पण वाढायला हवा ना. आजची गोष्ट आहे श्रावणीची. चांगली डबल ग्रॅज्युएट आहे ती, हुशार आहे, पण तिला संसारातच रस होता. त्यामुळे तिने ठरवलं होतं की मी काही नोकरी वगैरे करणार नाही. पण एक गोष्ट मात्र तिने ठरवली होती की नवऱ्याला वयाच्या 50शी नंतर नोकरी करायला नको आणि आहे त्या लाईफस्टाईलमध्ये आपल्याला छान जगता यायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे तिने इन्व्हेस्टमेंट्स करायला सुरुवात केली होती. पण आता ती स्वतः 52 वर्षाची होती, नवरा 54. नवरा म्हणाला, मी माझं काम वगैरे काही सोडणार नाही आहे, कारण मला हे काम करायला आवडतं. आणि नुसतं काम नाही हं, त्याला खूप छंद पण होते. खेळायला तर त्याला खूप आवडायचं, त्यामुळे बॅडमिंटन असो किंवा टेबल टेनिस असो, तो रोज काहीतरी खेळायला जायचा. हिची मुलं पण मोठी झाली होती. मुलाला एक छान जॉब ऑफर आली म्हणून तो दुसऱ्या देशामध्ये गेला होता. आणि मुलीचं नुकतंच लग्न झालं, महिनाच झाला. आता काम करून करून किती करणार ना. पूर्वी तिला एक मिनिटाचा पण वेळ मिळायचा नाही, इतकं काम असायचं. काम असायचं म्हणजे काय, ती या मुलांच्या मागे आणि नवऱ्याच्या मागे असायची. आता तिला खूप वेळ मिळायला लागला, करायचं काय? मग तिला असं वाटायचं की अरे, मुलांनी आपल्याला दिवसातनं एक फोन करायला पाहिजे. मग मुलं एक 5 मिनिटं बोलायची, पण तिचा हट्ट असा होता की नाही, मिनिमम 20 मिनिटं तरी बोललं पाहिजे ना. मुलगी नवीन संसारात होती, त्याच्यात रममाण होत होती आणि मुलाचं तर बोलायचाच भाग होता कामामध्ये. तर त्याच्यामुळे तो असं म्हणायचा की घरी आल्यानंतर मला एकही शब्द बोलणं शक्य नसतं, मला माझ्या तोंडाला आराम द्यायचा असतो. आणि तो खरंच मेंटली थकलेला असायचा.
पण श्रावणीचं म्हणणं एक होतं की मी कुठे संपूर्ण दिवस माझ्याशी बोला म्हणून सांगतेय, फक्त 20 मिनिटं बोला. आणि त्याच्यानंतर ही 20 मिनिटं मिळाली नाहीत ना की तिची खूप चिडचिड व्हायची, फ्रस्ट्रेट व्हायची आणि मग रडारड. आणि हे खूप दिवस चालू राहिलं. शेवटी ह्या दोन्ही मुलांनी ठरवलं की आपण 2 दिवस छानपैकी राहून ह्या गोष्टी बोलल्या पाहिजेत. म्हणून मुलगा आणि मुलगी दोघंही जण घरी आले आणि ऑफकोर्स सॅटरडे संडे आले, त्याच्यामुळे छान गप्पा मारता येतील, बोलता येईल, हाही त्याच्या मागचा विचार होता. मुलं आल्यानंतर ही घाई गडबडीने मी तुम्हाला काय खायला करून घालू, तुला हे आवडतं, तुला ते आवडतं, मी हे करते ते करते, ह्याच्यातच ती होती अर्धा अधिक वेळ स्वयंपाकघरामध्ये. शेवटी मुलं म्हणाली, अगं खायचं सोडून दे ना, आपण बाहेरनं मागवूया. ती म्हणाली, नाही नाही, छान घरचं पौष्टिक चवदार खायला करते. मुलं म्हणाली, पण आम्हाला तुझ्याशी बोलायचंय, त्यामुळे तू इथे बस. आणि जबरदस्तीने तिला आणलं बाहेर हॉलमध्ये आणि बोलायला सुरुवात केली, गप्पा मारायला सुरुवात केली. मुलं म्हणाली, अगं आई तू रोज कंप्लेंट करते आम्ही बोलत नाही बोलत नाही, आणि आता इथे आल्यानंतर तू स्वयंपाकघरामध्ये आहेस. श्रावणी लागलीच म्हणाली, पण मी फक्त 20 मिनिटं मागतेय ना, मी कुठे संपूर्ण दिवस मागतेय तुमचा. मग मुलगा म्हणाला, अगदी तू संपूर्ण दिवस नाही मागतेस, पण तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का की 20 मिनिटं तरी बोललंच पाहिजे. हा तुझा हट्ट आहे ग, आणि त्या हट्टामध्ये तुला पण त्रास होतोय आणि आम्ही तुझ्याशी बोलत नाही ह्याचं आम्हालाही गिल्ट फिलिंग येतं. इतकं अपराधी वाटायला लागतं ना की आपण आपल्या आईशी बोलू शकत नाही. मुलगी लागलीच म्हणाली, आई एक सांगू, रागवणार नसशील तर, आपण ना खरं कधीही एकमेकांशी बोललेलो नाही आहोत. तू फक्त सांगत होतीस, सतत सांगत होतीस, आणि आम्हाला तर अगदी मान्य आहे की तू आमच्या चांगल्यासाठीच सांगत होतीस. म्हणजे बालवाडीपासनं जे चालू झालं तुझं, शाळेतनं घरी आल्यानंतर बूट काढा, सॉक्स जाऊ देत वॉशिंग मशीनमध्ये, युनिफॉर्म काढा आणि लागलीच हातपाय धुवून जेवायला बसा, हे तुझं जे बोलणं होतं हे इयत्ता 10वीपर्यंत कॉपी पेस्टच राहिलं. तू तेच बोलत राहिलीस, तेच सांगत राहिलीस. ह्याच्या व्यतिरिक्त आपला संवाद पुढे जातच नव्हता.
अभ्यास काय, मग हा पोर्शन झाला का, तो पोर्शन झाला का, हा मुलगा चांगला वाटतोय का, तो मुलगा चांगला वाटतोय का, एवढंच. ह्याच्या व्यतिरिक्त आपण कधीही एकमेकांची गप्पा नाही ग मारल्या आहे. आम्हालाही तशी खरं सांगायचं तर सवय नाही. तू म्हणणार आणि ते आम्ही ऐकणार, आणि नशिबाने आम्ही ऐकलं म्हणून आम्ही गुणी मुलं ठरलो. श्रावणी म्हणाली की पण असं कसं म्हणता तुम्ही, मी तुमच्यासाठीच करत होते. मुलं म्हणाली अगं हो, आमच्यासाठीच केलं, पण फक्त आणि फक्त आमच्यासाठी आणि बाबांसाठी करत राहिलीस, स्वतःसाठी काय करतेस? ती लागलीच उसळून म्हणाली मला तुम्ही लेक्चर देऊ नका, कारण मी छान mindfulnessच्या क्लासला जाते सकाळी, 1 तास त्याचा सराव करतेस, आणि मी कधी म्हणते तुमच्या लहानपणी तुम्ही असं केलं, तसं वागलात, किंवा पुढे जाऊन तुमचं कसं होणार. अगदी मी या क्षणात असते, काहीही मागचं पुढचं बोलत नाही किंवा पुढच्या चिंता करत नाही. मुलगी म्हणाली अगदी अगदी खरं आहे, तू पुढचं काढत नाहीस आणि मागचंही काढत नाहीस, पण तू आत्ताच्या क्षणामध्ये जी आहेस ना, तो क्षण आमच्या गोष्टींनी व्यापून राहिलेला आहे, त्याच्यात तू कुठे आहेस, तुझा स्वतःचा विचार कुठे आहे? तुझं म्हणणं एक आहे की आम्ही तुझ्याशी बोलत नाही आहोत, अगं पण तू कुठे तुझ्याशी बोलतीयस? सारखं म्हणते मी एकटी पडले, एकटी पडले. म्हणजे आम्ही विचारलं नाही, आम्ही फोन केला नाही तर तू एकटी होणार आहेस? तू का नाही राहतेस तुझ्या बरोबर? दिवसातला 1 तास फक्त क्लासला जातेस आणि पुढचा उरलेला विचार अधिक त्या क्षणामध्ये सुद्धा आता ही काय करत असेल आणि तो काय करत असेल ह्याच्यात आहेस. कसं चालणार? म्हणजे तुझं आयुष्य आहे ना आमच्याच गोष्टींनी व्यापलेलं आहे. बघ पटतंय का तुला? श्रावणीला थोडंसं पटलं आणि मग तिने वेगवेगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली. म्हणजे पहिला हा स्त्री हट्ट सोडला की ह्या मुलांनी माझ्याशी 20 मिनिटं बोललंच पाहिजे, आणि तिथेच ती खूप रिलॅक्स झाली आणि तिला खूप मार्ग दिसायला लागले. ती सोसायटीतल्या लोकांच्या बरोबर मिळून मिसळू लागली होती, त्यांच्याबरोबर काही काही प्लॅन्स करायला लागली होती, नवऱ्याबरोबर कधीतरी खेळायला जायची आणि कधीतरी काहीही न करता पायावर पाय ठेवून बसून राहायची. आणि अशा प्रकारे तिच्या एकाकीपणाचा अंत झाला होता आणि तिचा एकांतवासाला म्हणजे सुरेख एकांतवासाला सुरुवात झाली होती.
आजची गोष्ट इथेच संपली. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपला लोभ आहेच, तो वाढणारच आहे. लवकरच भेटू, तोपर्यंत अच्छा.